आत्मनिर्भर डेली आन्सर रायटिंगमधला आज आपण एथिक्सचा प्रश्न घेणार आहोत. मिशन मेन्समधली आपली जी टेस्ट सिरीज आहे त्या अंतर्गत आपण ही आन्सर रायटिंग सुरू केलेली आहे. यामध्ये उत्तरे तुमची दिशा आमची या पद्धतीने आपण टॅगलाईन दिलेली आहे. आत्ता रिसेंटली एका विद्यार्थ्याचा पेपर मी चेक करत होते आणि हाच प्रश्न मी एक्झाम क्वेश्चन पेपरमध्ये सेट केलेला आणि 2-3 विद्यार्थ्यांचे आन्सर वाचले. आन्सर वाचून असं जाणवलं मला की विद्यार्थ्यांकडे म्हणजे तुमच्याकडे लिहिण्यासाठी कंटेंट आहे पण तो उतरत नाही आहे. GSमध्ये बऱ्याच वेळ आपल्याला खूप इझी जातं, आपण जे काही न्यूजपेपरमध्ये वाचतो तेच डिरेक्टली आपण आन्सरमध्ये लिहितो. पण एथिक्समध्ये आपल्याला स्वतःच्या लँग्वेजमध्ये उत्तरं लिहायची असतात आणि स्पेसिफिकली मराठीमध्ये उत्तर लिहिताना आपल्याला स्वतःच्या लँग्वेजमध्ये जी आपण बोलतो ती लँग्वेज आपण डिरेक्टली पेपरमध्ये आणतो. पण यामुळे काय होतं की जी आपली बोलीभाषा आहे ती पेपरमध्ये ती रिफ्लेक्ट करते. त्यापेक्षा एक चांगलं आपल्याला आन्सर ओरिएंटेड आपली लँग्वेज कशी असायला हवी यावरती विद्यार्थ्यांना काम करावं लागेल. जे कोणी हा व्हिडिओ माझा पाहतायत नक्कीच तुम्ही डेली आन्सर रायटिंगचा सराव ठेवा. यामुळे तुमच्या आन्सरमध्ये ते रिफ्लेक्शन येणार नाही आणि तुमचे खूप चांगलं आन्सर इथे तयार होऊ शकतं. इथे मी खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला इंट्रोडक्शन, मेन बॉडी, कन्क्लुजनच्या फॉर्मॅटमध्ये आन्सर देत आहे. याची प्रॅक्टिस आणि याचा सराव राहू द्या. आजचा प्रश्न पाहूयात. भावनिक बुद्धिमत्तेचा अभाव असा प्रश्न आहे आपल्याला. इथे आपल्याला अभावावरती लिहायचा आहे. अभावावरती मी प्रश्न फ्रेम केलेला आहे आणि हा जो अभाव आहे हा आपल्या प्रश्नाचा काय आहे, मेन हिरो आहे. कारण आपल्याला जर याची कमतरता असेल तर कोणत्या समस्या निर्माण होऊ शकतात हे आपल्याला पाहायचं आहे. आणि याचं <clears throat> excuse me उदाहरणासहित आपल्याला एक्झाम्पल आपल्याला द्यायचं आहे. म्हणजे जवळपास जर हा प्रश्न 10 मार्कचा असेल तर याचं वेटेज पाहिलं, अभावाला 30% वेटेज, समस्याला 30% वेटेज आणि राहिलेलं वेटेज एक्झाम्पलला किती टक्के, 40%. <clears throat> या अँगलने हा प्रश्न आपल्याला कव्हर करायचा आहे. म्हणजे डिरेक्टली उत्तराची सुरुवात तुम्ही कशी करू शकता, ऑब्व्हियसली उदाहरणाने उत्तराची सुरुवात करू शकता. आणि असं डिवायडेशन हे नेहमी डोक्यामध्ये राहू द्या, कारण उत्तर लिहिताना या गोष्टी तुम्हाला मदत करतात. प्रश्नाची सुरुवात आता आपण करूयात. प्रश्नाची सुरुवात करताना इंट्रोडक्शनमध्ये काय लिहू शकता, ऑब्व्हियसली भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे काय हे पण लिहू शकता. किंवा आता अभावाबद्दल आपल्याला बोलायचं आहे तर आपण इथे उत्तराची सुरुवात अभावाने केलेली आहे की काय होऊ शकतं प्रशासनामध्ये. प्रशासनामध्ये जर असा अभाव असेल तर काय होऊ शकतं, <clears throat> delay in decision making होऊ शकतं, एफिशियन्सी कमी होऊ शकतं आणि करप्शनच्या प्रॅक्टिसेस कुठेतरी कॅरी फॉरवर्ड होऊ शकतात. या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, लक्षात ठेवा आणि लिहून घ्या. ओके, इथे तुम्हाला उत्तराचं इंट्रोडक्शन मी दिलेलं आहे. Example, n number of example आहेत आपल्या एथिक्सच्या बॅचमध्ये मी कव्हर केलेले आहेत. जवळपास <clears throat> 100 अधिकाऱ्यांच्या यादी लिस्ट ही मी बनवलेली आहे आणि ही आपल्या बॅचमधील विद्यार्थ्यांना दिलेली आहे. तुम्ही याचा नक्कीच फायदा करून घ्या. फक्त कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करा, मॅडम मला पण या पद्धतीच्या नोट्स हव्यात. ओके, पुढे जाऊयात. आता मेन बॉडीमध्ये आपण उत्तराच्या काय लिहायला हवं. <clears throat> ज्यावेळेस या पद्धतीने प्रस्तावना झाल्यानंतर उदाहरणाने आपण मेन बॉडीमध्ये लिहू शकतो की मुख्य बॉडीमध्ये नक्कीच काय होऊ शकतं अभावामुळे, तर हे 4 पॉईंट मी इथे 5 पॉईंट कव्हर केलेले आहेत. अभावामुळे सर्वात महत्त्वाचं घडू शकतं की संवेदन शून्य निर्णय निर्माण होऊ शकतात, ज्यामध्ये कोणत्याही संवेदना नसतील. आता एक्झाम्पल जर पाहिलं, स्थलांतर, बुलडोझरने कारवाई आणि जे काही आपल्याला पुनर्वसन करायचं आहे यामध्ये लोकांच्या भावनांचा विचार करावा लागतो, बरोबर. आणि असं नाही घडलं तर हे निर्णय कसे होऊ शकतात, संवेदन शून्य होऊ शकतात. या पद्धतीने आपण सुरुवात करू शकतो. संघर्षामध्ये वाढ होते, नागरिकांचे आंदोलन निर्माण होतात आणि अविश्वास निर्माण होतो. यानंतर अहंकारी नेतृत्व. बऱ्याच वेळा आपण पाहतोय की प्रशासनामध्ये कार्य करत असताना अधिकाऱ्यांचा अप्रोच हा पीपल सेंट्रिक हवा, लोकांच्यासाठी ते कार्य करतायत, पण जी ब्रिटिशांची मानसिकता आहे ती कुठेतरी जात नाही आहे. अधिकारी झाल्यानंतर विनाकारण डोक्यामध्ये इगो जातो आणि कार्य केलं जातं. तर असं न हो देण्यासाठीच आपल्याला एथिक्सचा पेपर आहे. ओके, आणि यानंतर नैतिक अपयश आणि नियमांचं फक्त कागदावरती पालन करणं उरतं आणि लोकांचा विश्वास कमी होतो, लोकांसाठी कार्य करायची जी टेंडन्सी असते ती कमी होते आणि कुठेतरी मूळ कोरच हा विसरला जातो. या पद्धतीने उत्तर लिहू शकता तुम्ही. मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष होऊ शकतं, कर्मचारी आणि नागरिकांवरती दोघांवरती परिणाम होऊ शकतो यामुळे, आणि प्रशासनाचा हा खूप मोठा लॉस होऊ शकतो. असं उत्तर लिहू शकता तुम्ही मेन बॉडीमध्ये. आता उदाहरण लिहायचं आहे आपल्याला, चांगल्या उदाहरण हेच या उत्तराचा फोकस आहे. काय लिहू शकता उदाहरणामध्ये, तर उदाहरणामध्ये आपण मेन्शन करू शकतो की आपत्ती व्यवस्थापनामध्ये खरं स्किल दिसून येतं एखाद्या अधिकाऱ्याचं. एमर्जन्सी आली आणि त्या एमर्जन्सीमध्ये ती कंडिशन कशी हाताळतोय तो ऑफिसर. तर यामध्ये व्यवस्थापन करताना केवळ नियमांवर आधारित नाही तर लोकांचे दुःख यामुळे वाढलं जातं, ते कमी करण्यासाठी काय करता येईल, कोणत्या पॉलिसीज इम्प्लिमेंटेशन कसं करता येईल, डिझास्टर मॅनेजमेंट रिलीफ प्रोग्राम कसा आखता येईल यावरती भर द्यावा लागतो. यानंतर विद्यार्थ्यांच्या आत्महत्यांबाबत प्रशासनाची असंवेदनशीलता बऱ्याच वेळा आपल्याला दिसून येते आणि त्यांची प्रतिक्रिया तर आपण न्यूजमध्ये पाहिल्या तर असं वाटतं की आपण कोणत्या देशात राहतोय आणि हे काय सुरू आहे. बऱ्याच वेळा तुमच्यासोबत असं घडत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा. ओके, पुढचा प्रश्न आहे पोलीस कारवाईमध्ये सहानुभूतीचा अभाव आपल्याला बऱ्याच वेळा दिसून येतो, बरोबर. तर यामध्ये तुम्ही उदाहरणात एखादं तुम्हाला नाव माहीत असेल तर तुम्ही डिरेक्टली नाव मेन्शन करू शकता. पुढे पाहूयात आपण अशा वेळेस आपण एक चांगलं कन्क्लुजन काय देऊ शकतो या उत्तराचं? तर या उत्तराचं कन्क्लुजन, खूप छान कन्क्लुजन देण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. ॲज it is तुम्ही हे कन्क्लुजन लिहू शकता तुमच्या उत्तरामध्ये. व्यवस्थित कन्क्लुजनकडे लक्ष द्या. भावनिक बुद्धिमत्तेशिवाय काय होऊ शकतं? प्रशासन कार्यक्षम तर राहतं पण अमानवी बनतं आणि यामुळे नियमांइतकीच भावना समजून घेणे महत्त्वाचं आहे. आणि अशी क्षमता असलेली व्यक्ती काय होऊ शकते तर नैतिक होऊ शकते, विश्वासार्ह बनू शकते आणि लोककेंद्रित प्रशासन स्टार करून ठेवा, उभा करू शकते, उभा राहू शकते. म्हणजे प्रशासनाचा बॅकबोन कोण असेल तर the officer who have emotional intelligence आपण म्हणू शकतो. ज्याच्याकडे या स्किल आणि हे व्हॅल्यू सिस्टम असेल तर तो ऑफिसर कसा बनू शकतो? लोकांप्रती प्रामाणिक बनू शकतो, ऑनेस्ट बनू शकतो. खूप छान उत्तर तुम्हाला दिलेलं आहे मी. I hope he series तुम्हाला मदत करत असेल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कमेंट करून कळवा. आपण भेटूयात आपल्या पुढील क्वेश्चनमध्ये. धन्यवाद.